Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जवाहरलाल नेहरू वसतिगृह लवकरात लवकर प्रवेश शुल्क न वाढवता विद्यार्थ्यांसाठी सुरू करावे या मागणीचे निवेदन जवाहरलाल नेहरू वसतिगृहाच्या माजी विद्यार्थ्याकडून मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना देण्यात आले. प्रवेश शुल्क वाढवून प्रशासन ग्रामीण भागातील गरीब गरजू कुटुंबातील विद्यार्थ्यांवर अन्याय करत आहे. दोन हजार चौदा पंधरा साली प्रवेश शुल्क अकराशे पासष्ट रुपये होते. त्यातील पासष्ट रुपये प्रवेश अर्जाचे तर अकराशे अनामत रक्कम म्हणून ठेवले जायचे व वसतिगृह सोडताना त्यातील हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जायची. परंतु नंतर हे शुल्क वाढवून छत्तीसशे रुपये करण्यात आले. त्यावेळेस आम्ही त्याचा विरोध केला होता, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. यावर्षी तर शुल्क आणखीनच वाढवून पाच हजार शंभर रुपये करण्यात येणार आहे. वसतिगृहात उच्च शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या सर्वच मुलाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असते. त्यात जर प्रवेश शुल्क असेच वाढत राहिले तर ते विद्यार्थ्यांना परवडणार नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे मुलांना शहरात येऊन चांगले शिक्षण घेता येणार नाही. त्यामुळे जवाहरलाल नेहरू वसतिगृह लवकरात लवकर प्रवेश शुल्क न वाढवता विद्यार्थ्यांसाठी सुरू करावे या मागणीचे निवेदन जवाहरलाल नेहरू वसतिगृहाच्या माजी विद्यार्थ्याच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना देण्यात आले.